लाखापेक्षा जास्त लोक हे लाईव्ह पाहत आहेत. ही महाराष्ट्राची बैलगाडी शर्यत आहे आणि म्हणूनच बैलगाडी क्षेत्राला वैभव प्राप्त मेहनत आपल्या सगळ्या सहकार्याने लावली. मान्य विकास जगदाळे, कोरेगाव कुमटे सर, आपण व्यासपीठावरती या. चला पटपट चला, फायनलचे गाडी मालक चला, गाडी येऊ द्या.
या सुंदर गाडी मैदानात आली.
श्याम आष्टेकर गोडोली सातारा याचा उजवा निघाला व्हाईट गोल्ड लकी आणि त्यांच्या जोडीला निघाला संजयबाई.
बरेच जण अजून ऐकायचे बाकी आहेत. आता ऐका, परत ऐकायला मिळू न मिळू.
उद्या राहिले बैलगाडी मालक, उद्या गाड्या परदेशात. भव्य दिव्य असं मैदान वनश्री केसरी 2003. तिकडे सुंदर गाडी मैदानात आली. लक्षात घ्या, ज्या बैलानं कमी नका वैष्णव मोहनराव मध्ये आणि माणिकची गाडी.
आड्याल सुंदर गाडी मैदानात आली. सदाभाऊ कालेकरांचं व्हाईट गोल खाली निघालं. राजा उर्फ ठाकूर आणि त्याच्याबरोबर उजवीला पहा निघाला.
आणि उजवीला निघाला हेमंत शेठ फुलोरे, बबलू शेठ फुलोरे, भंडाराला वाडेकरांचा हरण्या आणि त्यांच्या जुला डावीला निघाला कुमारी अनुजा नितीन शवाळ हडपसर. हडपसर गंधोरचा बेताज बादशाह म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा कुमार रणवीर राहुलभाई पाटील आठवली कल्याण यांचा मथुर आणि त्यांच्या जोडला महान भारत केसरी.
विकास सर, जे या ठिकाणी सांगितलं होतं बोलो चालू तशी वृंदावनी पावले, पैसे मोजून घ्यायचं या मैदानातील.
नाही, लाईट जरा बंदच राहिलेली चालेल, कारण बैलांच्या डोळ्यावर प्रकाश जाणार. अजून संधिवाताचा प्रकाश आहे तोपर्यंत फायनल सुटणार का सुटणार नाही तर बापू गाड्या सोडत नाहीत.
वगैरे बापू.
इतिहास आहे बैलगाडी क्षेत्राचा.
माणसं मागे माणसं सकाळपासून ताकदीनं काम केले. वाळवा तालुका बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष.
आणि या मैदानाचा फायनल फेरा सुटला, लढत चालू झाली. सुंदर अशा मैदानाचा फायनल फेरा पळतोय, लक्ष द्या. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर अशी लढत चालू आहे. बैलाबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बैलांचा कस पळाला. बघा लढत, लढत झाली. हा
काय पण गाडी.